कशा वैरे फिरणीला आला नाही, मका बिका कडबा तोडा बिडा आला का नाही वय कापायला, आणि काय लागले बिगले चुकून जर असं लागलं, हे बघा, हे बघा, हाय काय असं जर लागले भाळा रक्त जर जायला लागलं का नाही, भ्यायचं नाही. हे बघा आपला घरगुती डॉक्टर हराचा पाला, तुमच्याकडे दगडी पाला काय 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 म्हणत असतील ह्यो आणायचा, कसा असा चुरगळायचा, जरा चुरचुरते ठो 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 बोंबला होते, खरं भ्यायचं नाही. रगा 2 मिनिटात थांबते, धावते की तुम्हाला प्रात्यक्षिक दाखवतो, 2 मिनिटं थांब. हे बघा, असा पाला काढायचा, हे बघा, आहे का, हे अशी हिरवी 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 गार पानं काढायची. हे बघा, हाताला पण जरा कापले त्यामुळे जरा चुरचुर दे. हे बघा, असं की नाही चोळायचं, हे असं होतंय ते रस येतोय रस. मग ह्यो पाय ह्या पायावर असा ठेवायचा तुम्हाला. हे बघा, दिसतंय का, दिसतंय का? हा, हे बघा, दिसतंय का? ह्यो पाय असा याच्यावर ठेवायचा, जरा असा वर घ्यायचा, दिसेल असा, असा आलं की थेंब टाकायचा, अगा गा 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 गा. आणि ह्यो असा लेप याला लावून ठेवायचा, झालं. घरगुती डॉक्टर, सुट्टी नाही. हे बघा, फुकटा चकटम हानाचा पाला ढीग असतोय, तिची बना घेऊन यायचं, चुरचुरा लागल्या कापलं, तिची बना भळ पडली, खाच तिच्या गेली, शिर तुटली असेल असं वाटाले. तर आता दवाखान्यात जातो. हे बघा, हे रगात पाक इकडे पण आले तिची बना, एवढं रगात आहे मला आज कळालं. मी म्हणते चमच्याभर जाय वाटते, <laughs> लागले तरी काय मस्ती गेलेलं नाही. बोंबलं सगळी घरात गेल्यावर. या या या, हे झुंडते ग बाई, उन्हाचा तडाखा येऊ एक हाय आणि बाबा बे घट्ट बी पडलं हाताला, घर काय करा लागतंय तिची बना घरात खायचं म्हणल्यावर दोन घास कधी करा लागतंय, सुट्टीचं ठेवून चालते बे घरात. हा काय आहे, चला रामकृष्ण हरी, बघतो आता याचं काय होते घरी गेल्यावर. चला, <laughs> दुष्काळात धोंडा महिना झाला. चला, रामकृष्ण हरी.